राज्य शासनाचं जे नवीन शैक्षणिक धोरण आहे या अंतर्गत ज्या अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाड्यांच्या सगळ्या अंगणवाड्या ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेच्या शाळेला जोडल्या जाणार आहेत. तर या संदर्भात पाहू शकता अंगणवाडी जी आहे आता जिल्हा परिषद शाळेला जोडली जाणार आहे. त्याचबरोबर ज्या सेविका आणि मदतनीस आहेत त्यांना त्यांचे प्रशिक्षण जे आहे हे दिले जाणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्याच्या शालेय शिक्षण विभाग दोन हजार पंचवीस सव्वीसपासून करणार आहे. तर यामध्ये अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम हा नवीन असणार आहे आणि त्यासाठी प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या ज्या शिक्षकांचे प्रशिक्षण आहे ते देणार आहेत, ते हो दिलं जाणार आहे, प्रशिक्षण होणार आहे. त्याचबरोबर पाहू शकता अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळांच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार त्यांच्या चिमुकल्यांना जे अध्यापन आहे कसे करायचे, मुलामध्ये शाळेंची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जात आहे. हे प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे हा सुरू झालेला आहे. यामध्ये पाहू शकता एकात्मिक बाल विकास विभागाच्या पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न अंगणवाड्या आहेत आणि त्या अंतर्गत सव्वा लाखांपर्यंत सेविका ज्या कार्यरत आहेत त्यापैकी इयत्ता बारावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांना पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण दिले जात आहे. यामध्ये बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्याचे तर दहावे उत्तीर्ण सेविकांना एका वर्षाचे बाल प्रशिक्षण हे दिले जाणार आहे. दरम्यान आता पाहू शकता नवीन धोरणानुसार अंगणवाड्यातील चिमुकल्यांना शिक्षणात पालकांनाही सहभागी करून हे घेतलं जाणार आहे. तर यामध्ये पाहू शकता अंगणवाड्यांमध्ये दहावी आणि बारावी बारावीचे उत्तीर्ण सेविका आहेत त्या सर्वांना एकाच पातळीवर आणून अंगणवाड्यांमधील छोट्या व मोठ्या गटाला अध्यापन कसे करायचे याचे प्रशिक्षण द्यावे लागणार आहे. त्यासाठी पाहू शकता बारावी उत्तीर्ण सेविकांना नवीन धोरणातील बदलाचा सहा महिने ऑनलाईन अभ्यास हा करावा लागणार आहे आणि दहावी उत्तीर्ण सेविकांना त्यासाठी एक वर्षाचा कालावधी हा देण्यात आलेला आहे. तो अभ्यास कसा करायचा, त्यांचा अध्यापन कसं करायचं या संदर्भात कोणते घटक आहेत यावर डायटकडून कार्यशाळा ही घेतली जाणार आहे आणि त्या अभ्यासावर सर्व सेविकांना पाहू शकता बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे आणि सहा महिन्याचं आणि बारा महिन्याचं तेच पाहू शकता त्यावेळेला तुम्हाला एक सर्टिफिकेटसुद्धा त्यावेळेला मिळणार आहे आणि त्या सर्टिफिकेटचं नाव असणार आहे पाहू शकता बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम. हे प्रमाणपत्र कधी मिळेल तर हे पाहू शकता तुमच्या सगळ्या कार्यशाळा ह्या पूर्ण झाल्यानंतर एक पेपर घेतला जाईल आणि तो पेपर जो आहे ऑनलाईन पद्धतीने असू शकतो किंवा मग ऑफलाईन पद्धतीने सुद्धा हा पेपर हा घेतला जाऊ शकतो. तो तुम्हाला पास करावा लागणार आहे. अंगणवाडी सेविका असेल, मदती मदतनीस असेल आणि त्यानंतर न कदाचित तुमचा जो मानधन आहे म्हणजे तुमचं जे प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जी जिल्हा परिषदेसाठीची शाळा जी जोडली जाईल, एकत्रित केली जाईल, सेम इमारतीमध्ये जे शिक्षण आहे ते दिले जाईल. या संदर्भात पुढची कार्यवाही मार्गदर्शक सूचना ह्या जारी केल्या जातील शिक्षण विभागांतर्गत जिल्हा परिषदेच्या म्हणजे तुमचे जे त्याबद्दलची माहिती दिली जाईल आणि त्यामध्येच तुमचे जे मानधन आहे, पगार कितीपर्यंत वाढू शकतो या संदर्भात सुद्धा पुढची अपडेट दिली जाईल. तर पाहू शकता सध्यापुरताची माहिती उपलब्ध झाली, शाळा ज्या आहेत अंगणवाडी ह्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत आणि जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर त्याचे जे प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिले जाणार आहे आणि त्या प्रशिक्षणानंतर त्यांचं मानधनामध्ये कदाचित वाढ होऊ शकते. या संदर्भात पुढची मार्गदर्शक सूचना जारी केली जाईल. तर यानंतर न पाहू शकता जे शिक्षण असेल म्हणजे जे अंगणवाडीचं शिक्षण असेल हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच म्हणजे जे तुमची जवळची जिल्हा परिषदेची शाळा असेल त्या ठिकाणीच एकत्रितरित्या दिले जाईल, म्हणजे त्याच ठिकाणी त्याच इमारतीमध्ये ते शिक्षण असणार आहे अंगणवाडी जे शिक्षण होईल. तर या संदर्भात पाहू शकता नवीन ज्या गाईडलाईन सूचना आहेत त्या लवकरच दिल्या जातील आणि हा जो सगळा शैक्षणिक धोरण आहे दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राबवलं जाणार आहे. या संदर्भात डिटेलमध्ये गा मार्गदर्शक सूचना ज्या आहेत लवकरच जारी केल्या जातील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.